गोंदिया जिल्ह्याच्या मोरगाव अर्जुनी तालुक्यातील नवेगावबांध येथील कालीमाटी परिसरात जंगल सदृश भागातील वृक्षतोड करण्यात आली आहे. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये जंगलात सदृश परिस्थितीमध्ये मात्र तरी देखील वन विभागाने वृक्षतोड करण्याकरता परवानगी दिली कशी, असा सवाल उपस्थित करत नवेगाव बांधातील सामाजिक कार्यकर्ते विजय डोये यांनी या संदर्भात चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आपण जे कवठा बीटातील जो गट क्रमांक 13 कालीमाटी परिसरामध्ये जे वृक्षांची तोड झाली आहे, तर तो परिसर पूर्वीपासूनच वनसदृश्य वन्य प्राण्यांचा वावर असलेला परिसर आहे. याच्यापूर्वी 9 ते 10 वर्षाच्या आधी बऱ्याचशा तिथं खसऱ्या करण्याच्या बाबतीत अर्ज केलेले होते, पण तत्कालीन जे काही वनाधिकारी होते त्याच्यामध्ये वन्य प्राण्यांचा वावर आणि वनसदृश्य असल्याकारणाने त्या परवानग्या नाकारण्यात आलेल्या होत्या. परंतु आताचे जे वनपरिक्षेत्राधिकारी अफगाण साहेब आहेत यांनी कुठेतरी त्या मागील अधिकाऱ्यांचा नाकारण्यात आलेला होता जो विचार न करता हेतुपुरस्सर त्यांना वृक्षतोडीचा आदेश दिला आणि तिथे जवळपास 800 ते 900 झाडांची कत्तल करण्यात आलेली आहे. मी एक तक्रार दिलेली होती की तो वनसदृश्य असतानासुद्धा का वृक्षतोड का करण्यात आली, त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशा संबंधाने वनप्रकाश निष्कासन अधिकारी नवेगाव वनला तक्रार दिलेली होती.
तक्रारीमध्ये काही तथ्य नाही आहे, अवैध तोड काही झालेली नाही आहे. त्यांचे जे आहे त्या कास्तकाराचे आपला काय नाव त्यांचं, यावलकरजी, तर त्यांचं अमृत रामचंद्र यावलकर हे जे आहे त्यांचं स्वतःची शेती आहे आणि त्याची वडिलोपार्जित शेती आहे. त्यांच्या नावावर P1 आहे, त्यांच्या नावावर जुने बरेचसे काही सर्व काही रेकॉर्ड त्यांच्याच नावानं आहे, बंदोबस्ताचे रेकॉर्ड त्यांच्याच नावाने आहे. जे अभिलेख पणजी आहे, अधिकार अभिलेख पणजी, ते सुद्धा त्यांच्याच नावाची आहे. व शेती वर्ग 1ची आहे, सातबाऱ्यावर झाडं चढलेले आहे आणि त्यांना शेती करायची आहे आणि त्यांना ते झाडाचे अडथळा होत होता म्हणून त्यांनी रीतसर अर्ज देऊन जे काही आहे डॉक्युमेंट सर्व जोडून त्यांनी आमच्याकडं अर्ज केला आणि त्यांचे पेपर्स पाहून त्यांचे पेपर्स सगळे योग्य वाटले, योग्य आहेच ते, आणि आम्ही त्यांना परमिशन दिली.
शेती वर्ग एक केव्हा झाली?
शेती वर्ग 1 त्यांची आता जे आहे 2024मध्ये झालेली आहे, फेब्रुवारी 21 फेब्रुवारी 2024मध्ये झालेली आहे.
भाजप आमदार सुभाष देशमुख यांनी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांवरून प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या भाजप काँग्रेस नेत्यांचे पॅनल विरोधात माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख स्वतंत्र पॅनल लढवण्यावर ठाम आहेत. भाजपाने काँग्रेस नेत्यांसोबत युती केल्याने माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख स्वपक्षीय नेत्यांवर संताप व्यक्त करतात.
तर आता नेत्यांच्या निवडणुका संपल्या, कार्यकर्त्यांच्या आहेत. भाजप कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी आता तुम्ही पॅनल उभा करणार आहात, तर कशा प्रकारे रणनीती भाजप कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी आहे?
6 एप्रिलला भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस होता. स्थापना दिवसाच्या दिवशी प्रत्येक मंडलामध्ये एक VC वरती माननीय मुख्यमंत्री बावनकुळे साहेब, आमचे कार्याध्यक्ष चव्हाण साहेब या सगळ्यांनी मार्गदर्शन केलेलं होतं. प्रत्येक विधानसभामध्ये, प्रत्येक मंडलामध्ये ह्या सभा झालेल्या आहेत आणि त्या सभेमध्ये आम्हाला ठासून चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी ठासून सांगितलंय, प्रत्येक स्थानिक नेत्यांनी आता नेत्याच्या निवडणुका संपलेल्या आहेत, आता भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी अहोरात्र झटा आणि त्यांना निवडून आणा. त्या दिवशीचं जर तुमच्याकडे कुठं क्लिप मिळाली तर ते तुम्ही घ्या. मला थेट जरी म्हणले नसेल तर 10 लाख कार्यकर्त्यांना हे संबोधित केलेलं आहे आणि मी कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पक्षाचे दिलेले आदेश पाळतो. माझ्या नेतृत्वानं, माझ्या अध्यक्षानं जो आदेश दिलेला आहे की आता याच्या पुढची निवडणूक कार्यकर्त्यासाठी झटते आणि मी कार्यकर्त्यासाठी अध्यक्षांचं जे सूचना आहे, अध्यक्षांचे जे आदेश आहेत ते आदेश खाली पाळण्याचा मी प्रयत्न करतोय आणि त्याच्यामुळे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी मी निवडणूक लढणार आहे. त्यांनी जो निर्णय घेतील ते कार्यकर्ते घेतील, आमचे कोर कमिटी केलेली आहे ते निर्णय घेईल आणि त्याच्यामुळे जे ठरवतील त्यांच्या मागे.
शेवटचा दिवस आहे, पॅनल आपला असणार आहे.
कार्यकर्ते निर्णय घेतील, जो कार्यकर्ते निर्णय घेतील. भारतीय जनता पक्षाचे या बाजार समिती उत्तर सोलापूर तालुका, दक्षिण तालुका ह्या दोन्ही तालुक्यातले कार्यकर्ते जो निर्णय घेतील त्यांनी सोडून द्या म्हटलं सोडून द्या ना, त्यांनी लढवायचं म्हटलं तर 100% भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या मागे ठामपणे उभारणार हे पक्का आहे.
आव्हान आहे, बापूसाहेबांना देखील आव्हान आहे की त्यांनी आमच्यासोबत यावं. आपल्याला काही त्या संदर्भातलं काही त्यांनी फोनवरून काही विचारणा केली आव्हान?
मला असं वाटतंय की त्यांनी तुमच्यामार्फत मला आव्हान करू नये, मी त्यांचा पालक आहे असं मी मानतो. त्यांना जर पालक वाटत नसेल तर मला असं वाटतं की तुमच्यामार्फत दिलेलं निवेदन बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की आजसुद्धा प्रदेशाध्यक्ष जिल्हाध्यक्षांनी जो निर्णय घेतील, भारतीय जनता पक्षाचे 2 आमदार आहे, भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. तुम्हाला जर मुख्यमंत्री महोदयांनी काँग्रेसबरोबर चंद्रशेखर बावनकुळे साहेब अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष त्यांनी जर तुम्हाला काँग्रेसबरोबर जायला सांगितलं असेल तो मी निरोप, तो संदेश मी ग्राह्य धरतो. आणि जर समजा बैठकीला बसू, आता माझ्या मतदारसंघात छोटं गाव आहे, म्हणजे माझा मतदारसंघ छोटा आहे, त्यांच्या तिकडच्या दक्षिण तालुक्या दृष्टीने मी छोटा आहे आणि मला राजकारण कळत नसल्यामुळे विचारू नये. माझं असं मत नाही की मला लय कळतंय, मी आज सज्ञान आहे, माझ्याकडे लय ताकद आहे, मला विचारल्याशिवाय काही करू नये अशी माझी म्हणणं नाही. पण तुम्हाला असं वाटतं की मी पालक जर मानत असतील तर त्यांनी तुमच्यामार्फत नाही काय करावं. आणि मी त्यांनी जो निर्णय घेतील, जिल्हाध्यक्ष निर्णय घेतील की आपल्याला न्याय मिळालेला आहे, आपल्या कार्यकर्त्याला न्याय मिळालेला आहे आणि आपले सगळे कार्यकर्ते म्हणतील जिल्हाध्यक्षांना सांगितलेलं आहे ते बरोबर आहे, मी त्यांच्याबरोबर जायला तयार.
बाबा, आपल्या सगळ्या एकूण बोलण्यावर असं लक्षात येतं की आपला आमदार ठेवूनच सगळे निर्णय घेतले गेलेले आहेत. आपण काही तक्रार करणार पक्षाकडे किंवा?
मी कुणाचीही आजपर्यंतच्या इतिहासात, सचिन कल्याण चिट्टेला हे माहिती आहे, मी कुणाचीही तक्रार प्रदेशाला करत नाही. मी स्वतः मला जेवढं शक्य आहे निभावण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यातून मार्ग काढण्याचा रडणारा कार्यकर्ता नाही, तक्रारी करणारा कार्यकर्ता.
मुंबई विद्यापीठासमोर विविध मुद्द्यांवरून युवा सेनेच्या सिनेट सदस्यांचं आंदोलन पेटून उठलंय. मुंबई विद्यापीठातील आंदोलनास मनाई करणारं पत्रक मागे घेण्याची मागणी सिनेट सदस्यांकडून करण्यात येते. जालन्यातील अतिवृष्टी नुकसान घोटाळा प्रकरणाच्या चौकशीसाठी त्रिस्तरीय समिती नेमली असून लवकरच याचा अहवाल प्राप्त होणार असल्याची माहिती अप्पर जिल्हाधिकारी गणेश महाडिक यांनी दिली आहे. जालना जिल्ह्यात अतिवृष्टीत झालेल्या नुकसानीसाठी 1550 कोटी रुपये निधी मंजूर झाला होता. त्यात जवळपास 13.5 लाख शेतकरी लाभार्थी आहेत. मात्र यात बोगस शेतकऱ्यांची नावे निधी हडपल्याच्या तक्रारी घनसावंगी आणि अंबड तालुक्यातील प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार जिल्हाधिकारी यांनी चौकशीचे आदेश दिलेत. लवकरात लवकर अहवाल प्राप्त झाल्यानंतर कारवाई करण्यात येणार असल्याचे अप्पर जिल्हाधिकारी यांनी म्हटले.
घनसावंगी आणि अंबड या दोन तालुक्यामध्ये साधारणतः 80 गावांची तपासणी समितीने पूर्ण केलेली आहे.
साधारण किती अनुदान मिळाले ते आतापर्यंत वाटप झालंय किंवा काही निधी शेतकऱ्यांना पोहोचलाय?
8 GR मध्ये 12,26,000 लाभार्थी होते आणि प्राप्त जो निधी होता तो 1100 कोटी होता. त्याच्यापैकी 10 लाख लाभार्थ्यांना साधारणतः 983 कोटीचा जो निधी आहे तो DBTद्वारे त्यांच्या खात्यावरती वाटप झालेला आहे. आणि सध्या 5 सप्टेंबर 2024 आणि 10 डिसेंबर 2024 ह्या दोन GRमध्ये 448 कोटीचा निधी प्राप्त झालेला होता. तर त्याच्या याद्या अपलोड करून तो निधी वाटप करण्याची कारवाई चालू आहे.
सर, अंतिम अहवाल कधीपर्यंत येईल साधारणतः?
समितीला साधारणतः अजून एक महिना हा कालावधी लागेल चौकशी पूर्ण करण्यासाठी.
सध्या शेतकऱ्याला जे दुष्काळी अनुदान किंवा ओल्या दुष्काळाचं जे अनुदान दिलं जातं आहे, त्याच्यावर शासकीय कर्मचाऱ्यांनी जो डल्ला मारला आहे, शेतकऱ्याला जे अनुदान मिळणं अपेक्षित होतं ते तलाठी, ग्रामसेवक ज्यांना याद्या बनवायचा अधिकार आहे त्यांनी ते परस्पर ते अनुदान खाल्लेलं आहे आणि ते मोठ्या प्रमाणात ज्या घनसावंगी आणि अंबड तालुक्यातल्या शेतकऱ्याचं ते खाण्यात आलं जिल्ह्याभरातलं. तात्काळ ज्या कर्मचाऱ्यांनी हा घोटाळा केला आणि शेतकऱ्यांचं अनुदान लाटलं आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं. जर अशी कारवाई न केली आणि शेतकऱ्याला तात्काळ त्याचे जे पैसे तात्काळ त्याच्या खात्यावर न टाकले तर शेतकऱ्यांच्या वतीनं आंदोलन छेडण्यात येईल. नारायण वाडेकर, शेतकरी.
क्लोजर रिपोर्ट पाठवतो. क्लोजर रिपोर्ट म्हणजे काय की आपण लाभार्थ्यांची संख्या निश्चित करतो. आता एखादं अतिवृष्टी झाली तर पंचनामे आणि पाहण्या होतात आणि एक अंदाजित क्षेत्र आणि बाधित शेतकऱ्यांची संख्या आपण शासनाला कळवत असतो. पण पंचनामा करून त्याची यादी आपण अपलोड करत असतो. मग ते महसूल म्हणजे तलाठी असतात, कृषी सहाय्यक असतात, ग्रामसेवक असतात, तीन यंत्रणा असतात आणि त्या याद्या तहसीलला देतात आणि त्यानुसार तहसीलदार त्या याद्या अपलोड करतात. समजा आपण रिपोर्टिंगच्या वेळी प्राथमिक तपासणीमध्ये समजा 1000 साधारणतः अंदाजे शेतकरी असेल तर त्याच्या अनुषंगाने शासन 1000 लाभार्थ्यांचा निधी GRद्वारे आपल्याला उपलब्ध करून देतात. प्रत्यक्ष ज्यावेळी आपण प्लस मायनस होऊ शकते, कमी होऊ शकते किंवा जास्त होऊ शकते, कारण रिपोर्टिंग असते सुरुवातीला प्राथमिक अंदाजे असतात.
जालन्यात शेतकरी कर्जमाफीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्याने अनोखं आंदोलन केलंय. बदनापूर तालुक्यातील केळीगव्हाण येथे स्मशानभूमीत सरणावर झोपून ठाकरे गटाच्या कार्यकर्त्याने आंदोलन करत कर्जमाफीची मागणी केली आहे. कारभारी म्हसलेकर असं या ठाकरे गटाच्या कार्यकर्त्याचं नाव असून महायुतीने विधानसभा निवडणुकीवेळी शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. मात्र अद्याप महायुती सरकारने शेतकरी कर्जमाफी केली नाही. त्यामुळे हे अनोखं आंदोलन शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्याकडून केलं जात आहे.
सर, आपण कर्जमाफीच्या आंदोलनासाठी केळीगाव येथील स्मशानभूमीमध्ये स्मशानावर च्या चितेवर तुम्ही लेटले आहात, तर यावर तुमची पुढील रूपरेषा काय आहे?
आणि त्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करू, परंतु अनेक प्रकारचे आंदोलनं करून सुद्धा आमच्या मागणीची कुठं दखल घेतली गेली नाही, आमच्या आंदोलनाची कुठं दखल घेतली गेली नाही. नागपूरच्या अधिवेशनात सुद्धा आम्ही या ठिकाणी हा मुद्दा मांडला होता. त्यानंतर आम्ही बदनापूरच्या तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलं झाडावरती चढून, तिथंही काही फायदा झाला नाही. त्याच्यानंतर आम्ही मुंबईच्या मंत्रालयात गेलो, तिथेही आम्हाला अटक करून टाकण्यात आलं, तिथेही काही फायदा झाला नाही. त्याच्यानंतर मग आम्ही तिथून आल्यानंतर एका विहिरीमध्ये आंदोलन केलं, बावडी आंदोलन. त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला लेखी देण्यात आलं की तुमची मागणी आम्ही सरकारपर्यंत पोहोचू, परंतु त्याचाही काही फायदा झाला नाही. आणि मग म्हणून आम्ही आज या ठिकाणी केळीगाव या गावामध्ये हे आंदोलन, स्मशान आंदोलन चालू केलं आहे. आणि हे आता शेवटचं आंदोलन असणार आहे, कारण आता स्मशान हा शेवटचा पर्याय असतो. त्याच्यामुळे एकतर या ठिकाणी आता कर्जमाफी होईल, नसता मग या ठिकाणी फडणवीस साहेबांनी येऊन आमच्या शेतीला आग लावावी, एवढीच आमची मागणी आहे.